अमर रहे, अमर रहे, शहीद विनोद पवार अमर रहे. भारत माता की, भारत माता की.
तिथं मांडायला ही करायचं. हा, इथंच करावं लागेल.
एकदा तिथं ठेवलं ना, तिथे डायरेक्ट तिथे डायरेक्ट वेळ घ्यायचा नाही, चितेवर एकदा.
तिथे गेलं म्हणजे वेळ.
मंडळींना विनंती आहे की आपण स्टेजच्या डाव्या बाजूला या ठिकाणी शेतामध्ये येऊन बसायचे आहे. तरी तरुण मंडळी.
या ठिकाणी भारत मातेचा सुपुत्र शहीद जवान ज्यांना मानवंदना देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, असे या गावचे सुपुत्र विनोद नवना ठिकाणी अखेरची मानवंदना देण्यासाठी शासकीय इतमामात या ठिकाणी हा विधी पार पडत आहे.
समोर त्या
शोक शोक.
देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आज त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर जो काही आघात झालाय त्यामध्ये तहसील प्रशासन किंवा सर्व प्रशासन सहभागी आहे. आज हा आपल्यासाठी खूप दुःखद दिवस आहे.
त्यांची दोन हजार दहा साली ते सैनिक. या शोकाकुल वातावरणात उपस्थित सर्व पांढरेवाडी ग्रामस्थ, माजी सैनिक, सर्व प्रशासकीय अधिकारी, आज आपण शहीद हवालदार.
हवालदार विनोद नवनाथ पवार यांच्या अंतिम संस्कारासाठी उस्मानाबादहून धाराशिवहून आलेले सन्माननीय कर्नल शरदचंद्रजी पांढरे साहेब, भूम परंडा वाशीचे उपविभागीय विभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय गौरीशंकर हिरेमठ साहेब, परंडाचे तहसीलदार साहेब निलेश काकडे साहेब, आज या खरंच दुःखद क्षणी समारंभासाठी आवर्जून उपस्थित असलेले धाराशिव जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सन्माननीय धनंजय सावंत साहेब, सुभाषभाऊ मोरे साहेब, तसेच माजी सैनिक संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष हेमंतरावजी देशमुख साहेब, सचिव प्रभाकरजी हाके साहेब हे भूमून आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. खरंच आजचा हा क्षण आहे खूप दुःखद आहे. वास्तविक पाहता या विनोद पवारनी हे त्यांचं जरी दुःखद निधन झालं असलं तरी ते अमर आहेत. भारतीय सैन्यामध्ये सेवा करत असताना जे वीर जवान वीरगतीला प्राप्त होतात, खऱ्या अर्थानं ते त्यांचा अंत जरी झालेला असला तरी ते अमर असतात. त्यामुळं ते अमर आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी त्यांना आमच्या संघटनेच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच आज आपण सर्वजण सर्व पंचक्रोशीतील सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल मी आमच्या माजी सैनिक संघटनेच्या वतीनं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि मी एक भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, अमर रहे अमर रहे
विनोद पवार अमर रहे,
अमर रहे अमर रहे
विनोद पवार अमर रहे.
भारत माता की.